नमस्कार मित्रांनो, तर आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की दमयंती सीमाकडे येते. ती सीमाला म्हणते, सीमा तू सगळं ऐकलंस ना? सीमा म्हणते, हो ऐकलंय मी, पण आत्या अहो एवढं सगळं करून सुद्धा ती स्वीटी वाचलीच. पण आता या वेळेला करेक्ट बसला होता आपला प्लॅन. त्यात त्या तळेकरच्या मुलीने दाण्याचं कूट घातलेली खिचडी खाल्ली नाही, त्याला आपण काय करणार? दमयंती, बरं झालं तिने खिचडी खाल्ली नाही, तिला काही झालं असतं ना तर सगळं माझ्यावरती खापर फुटलं असतं. सीमा म्हणते, आत्या काय बोलताय? दमयंती म्हणते, दाण्याचं कूट कोणी घातला? मी घातला. अगं देवाच्या दरबारी माझ्या नावाची नोंद झाली असती. सीमा म्हणते, आत्या आपण हे सगळं का केलं होतं? त्या स्वीटीने तुम्हाला धमकी दिली होती ना, तिची एवढी हिंमत कशी झाली तुम्हाला धमकी देण्याची? दमयंती म्हणते, ए माझ्या एकटीला धमकी दिली नव्हती तिने, आपल्या दोघींना धमकी दिली होती आणि त्यासाठी हे सगळं केलं ना. पण हे सगळं करून काय झालं? सगळं वायाच गेलं. सीमा म्हणते, ही संधी गेली आहे ना, पण दुसरी संधी नक्कीच आपल्याला लवकर मिळेल. त्या स्वीटीला चांगला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. आता बघाच आत्या तुम्ही मी काय काय करते ते. तर दुसऱ्या दिवशी किराणा मालाचं बिल घेऊन सतीश येतो. त्याने दोन बिलं पाठवलेली असतात. ती दोन बिलं बघून शुभांगी विचारते, हे काय आहे? दोन बिलं कसली? सतीश म्हणतो, अहो ताई, हे किराणा मालाचं बिल आहे आणि हे परवा एक्स्ट्रा शेंगदाणे घेऊन गेलेत ना त्याचं बिल आहे. शुभांगी विचारते, जास्त कोणी मागितलं होतं? सतीश म्हणतो, ते तुमच्या घरी नाही का ते आलेले आहेत पाहुण्या, नेहमी रागवलेल्या असतात त्या. शुभांगी थोडा विचार करते आणि म्हणते, दमयंती वंश असतील त्या, माझ्या मिस्टरांची मोठी बहीण आहेत. सतीश म्हणतो, हो त्याच, त्यांनी आणि सीमावहिनींनी एक्स्ट्राचा कूट नेला होता आणि पैसे बिलात जोडायला सांगितले होते. शुभांगी सतीशला जायला सांगते आणि ती ते बिल बघते. शुभांगी स्वीटी आणि शमिकाला आवाज देते आणि विचार करत असते. शुभांगी मनात म्हणते, दाण्याचा कूट का एक्स्ट्रा मागवला असेल? आणि घरात कूट होता ना, मग एक्स्ट्रा कूट का मागवला असेल? आणि दाणे तर मी स्वतः मागवते, ते भाजून स्वतः कूट करते, मग दमयंतीने हे का केलं असेल? त्यांनी रेडी दाण्याचा कूट का मागवला असेल? शुभांगी थोडा विचार करते आणि तिच्यासमोर सगळं पिक्चर क्लिअर होतं. शुभांगी दमयंतीला मोठमोठ्याने आवाज देते. घरातले सगळे तिथे येतात. यशवंत विचारतो, शुभा काय झाले? शुभांगी म्हणते, तुम्ही थांबा जरा, मी सगळं सांगते. दमयंती बाहेर येते. दमयंती म्हणते, काय ग, सकाळी सकाळी गळा फाडून ओरडायला काय झाले तुला? माझे कान अजूनही शाबूत आहेत. आता बोल, माझ्या नावाने का टाहो फोडत होतीस तू? शुभांगी तिला बिल दाखवते. दमयंती घाबरते. दमयंती म्हणते, हे काय किराणा मालाचं बिल आहे का? म्हणजे आता हे पण मीच द्यायचं आहे का? यशा बघतोयस ना, अरे तुझ्या घरात राहते म्हणून हे बिलं पण मीच द्यायची का आता? शुभांगी म्हणते, वंस उगीच विषय भलतीकडे नेऊ नका, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे हे तुम्हाला मी का दाखवते. तुम्ही बोलताय का मी बोलू आता? दमयंती म्हणते, मी का बोलू? आणि ए तू अशी रिंग मास्टरसारखी माझ्याकडे बघू नकोस हा.
शुभांगी म्हणते, तुम्हीच माझ्यावरती ही वेळ आणली आहे. मी तुम्हाला सारखं सारखं सांगत होते, बजावत होते, आमच्या भानगडीमध्ये पडू नका तुम्ही. यशवंत विचारतो, शुभा अगं नेमकं झालं तरी काय, तू इतकी का चिडली आहेस? शुभांगी म्हणते, वंस आता तरी सांगताय का तुम्ही तुमच्या भावाला, का मी सांगू सगळं? दमयंती म्हणते, जाऊ देत, मला इथे राहायचंच नाहीये, मी जाते माझ्या गावाला. ती निघून जात असते. शुभांगी तिला थांबवते. शुभांगी म्हणते, तुम्हाला गावाला जायचंय ना, खुशाल जा, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊनच जाता. तुम्ही त्या दिवशी दाण्याचा कूट का मागवला होता? दमयंती म्हणते, आता दाण्याचा कूट का मागवला याचं सुद्धा उत्तर द्यायचं का? मला वेळी अवेळी भूक लागते आणि तुमच्या खाण्याच्या वेळा वेगळ्याच असतात. मी मागवलं म्हटलं त्याचं काहीतरी बनवून खाईल आणि त्यासाठीच मागवलं असेल, बाकी काही कारण नाही आहे. शुभांगी विचारते, का घरातलं दाण्याचं कूट काय संपलाय का? दमयंती म्हणते, ते मी का सांगू, मला काय माहिती. शुभांगी म्हणते, तुम्ही नाही सांगणार तर कोण सांगणार? तुम्हाला माहिती होतं घरात भरपूर दाण्याचं कूट आहे आणि तरीही तुम्ही हा दाण्याचा कूट का मागवलात? दमयंती म्हणते, ए हे बघ हे शुभा, माझं वय झाले आता, माझ्या काही लक्षात राहत नाही, चुकून मागवलं असेल. शुभांगी म्हणते, ठीक आहे, तुम्ही चुकून मागवलात ना, मग तो दाण्याचा कूट आहे तरी कुठे? दमयंती म्हणते, वापरला. शुभांगी म्हणते, मग कशात वापरला तेवढं सांगा. दमयंती कांगावा करायला लागते. दमयंती म्हणते, येशा अरे बघ रे, तुझी बायको कशी मोठमोठ्याने ओरडतीये. माझ्याशी कोणी मोठ्या आवाजात बोलले की मला दम लागतो, तुला पण माहिती आहे. तू तुझ्या बायकोला काहीतरी सांग. यशवंत शुभांगीला काही बोलणार तेवढा शुभांगी हात दाखवते आणि यशवंतला गप्प राहायला सांगते. शुभांगी म्हणते, वंस तुमची नाटकं बस झाली. मला वाटलं होतं स्वतःहून तुम्ही काहीतरी कबूल कराल, पण नाही, तुमच्यात तेवढी धमकच नाही आहे. ते म्हणतात ना, चोरांमध्ये स्वतःची चोरी कबूल करण्याची हिंमतच नसते. यशवंत म्हणतो, शुभा हे काय बोलतेस तू, चोर धमक, अगं माझी बहीण आहे ती, चोर नाही आहे. शुभांगी म्हणते, हो तुमची मोठी बहीण आहे म्हणून ती त्यांचा आदरातिथ्य केलं, त्यांना मान सन्मान दिला, पण आपल्या धाकट्या भावाच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं संकट उभं करताना त्यांना तर काहीच वाटलं नाही ना. यशवंत विचारतो, कसलं संकट? शुभांगी म्हणते, जेव्हापासून आपली केटरिंग कंपनी चालू झाली आहे तेव्हापासून दर महिन्याला मी 2-3 किलोचं दाण्याचा कूट करून ठेवते आणि ते महिनाभर आपल्याला व्यवस्थित पुरतं. शमिका विचारते, मावशी त्या दिवशी आपल्याला ऑर्डर मिळाली होती त्याच दिवशी हा दाण्याचा कूट मागवला होता का? शुभांगी म्हणते, काय माहिती त्या दिवशी का त्याच्या आदल्या दिवशी मागवला होता. शुभांगी दमयंतीला म्हणते, दमयंती वंस तुम्ही मुद्दामच तो दाण्याचा कूट भाजीत घातला होता ना? दमयंती घाबरते आणि ती सीमाकडे बघते. शुभांगी म्हणते, वंस माझ्याकडे बघा तुम्ही, मी तुमच्याशी बोलते, तुम्ही त्या कांद्या बटाट्याच्या भाजीमध्ये कूट घातला होता का नाही? दमयंती ओरडते. दमयंती म्हणते, शुभे वाटेल ते आरोप करू नको माझ्यावरती, मी काही केलेलं नाहीये, मी हे सगळं सहन करणार नाही हा.
सानूला आठवतं की त्या दिवशी दमयंती काय बोलली होती. सानू म्हणते, शुभा आजी, त्या दिवशी या आजीनेच, दमयंती आजीनेच दाण्याचा कूट भाजीत टाकला होता. दमयंती आजी मम्माला सांगत होती, मी स्वतः ऐकलं होतं. दमयंती ओरडते. दमयंती म्हणते, ए चिचुंद्रे, गप्प बस. लहान आहेस ना, लहानासारखं वाग, मध्ये मध्ये बोलू नकोस. शुभांगी सानूला म्हणते, सानू बाळा, तुझा आतमध्ये आणि आतमध्ये खेळ हा. सानू आतमध्ये निघून जाते. शुभांगी म्हणते, दमयंती वंस, आता जे काही खरं आहे ना स्वतःच्या तोंडाने कबूल करा. सानू का खोटं बोलेल हो? लहान मुलं कधीच खोटं बोलत नाही आणि आमची सानू तर नाहीच नाही. मुकाटपणे तुम्ही जे केलंय ना ते कबूल करा, मला तुमच्या तोंडून ऐकायचंय. दमयंती पुन्हा मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करते. दमयंती म्हणते, यशा, अरे तुझ्या घरात माझा अपमान होतोय. शुभांगी म्हणते, तुमचा अपमान होतोय का? आणि तुम्ही काय करताय? तुमच्या लहान भावाच्या आयुष्यामध्ये संकट आणून काय तुम्ही त्यांचा मान वाढवताय का? वंस, तुम्ही जे करताय ना, जे केलंय ना ते मुकाटपणे कबूल करा. यशवंत म्हणतो, ताई, तू जे काही केलंयस ना ते स्पष्टपणे सांग. अगं सानू लहान आहे, ती का खोटं बोलेल? दमयंती रडायला लागते. दमयंती म्हणते, मी काही केलेलं नाहीये. त्या लहान मुलीच्या बोलण्यात येऊन तुम्ही काय मला फासावरती देणार आहात का? शुभांगी म्हणते, असं तुम्ही ऐकणार नाही, थांबा आता. शुभांगी स्वीटीला म्हणते, स्वीटी, ज्या दिवशी आपल्याला ऑर्डर होती ना त्या दिवशीचं सगळं CCTV footage तू चेक कर. स्वीटी, शमिका त्या दिवशीचं सगळं CCTV footage check करतात. दमयंती रडायला लागते. दमयंती म्हणते, शुभा, हे अशी का वागतीस तू माझ्यासोबत? मी काही केलेलं नाही आहे. यशा, जाऊ देत मला गावाला आता. माझा STचं तिकीट काढ, मला जाऊ दे इथून. मी का आले तुझ्या इथे? दमयंती स्वतःच्याच कानाखाली मारून घेते. शमिका, स्वीटी CCTV footage check करत असताना त्यांना एक धक्कादायक गोष्ट सापडते. CCTV फुटेजमध्ये दमयंती भाजीमध्ये कूट टाकताना दिसते. स्वीटी शुभांगीला ते CCTV footage दाखवते आणि म्हणते, आई बघा, आत्यांनीच दाण्याचा कूट टाकला होता. शुभांगी यशवंतला ते दाखवते. यशवंत म्हणतो, ताई, अगं तुला ताई म्हणायची सुद्धा लाज वाटते, तू हे काय केलंस? शुभांगी म्हणते, वंस बघताय ना, या तुम्हीच आहात ना, का केलं तुम्ही हे असं? सांगा ना, बोला. दमयंती घाबरून सीमाकडे बघते. सीमा इशारा करते आणि गप्प बसायला सांगते. दमयंती म्हणते, जाऊ दे, मी इथे राहतच नाही, मी जाते माझ्या गावी. स्वीटी तिला थांबवते. स्वीटी म्हणते, थांबा, तुम्ही कुठेही जायचं नाहीये. आधी याचं उत्तर द्या की तुम्ही हे सगळं का केलं? तुमच्यामुळे आईबाबांना किती त्रास झाला. घरात पोलीस आले होते. आई बाबांना तुमच्यामुळे पोलीस चौकीत जावं लागलं. हे सगळं करून तुम्हाला काय मिळालं? शुभांगी म्हणते, वंस, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, माझ्या घराकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलेलं मी अजिबात सहन नाही करणार. दमयंती हात जोडते आणि शुभांगीची माफी मागते. दमयंती म्हणते, शुभे, मला माफ कर ग.
त्या दिवशी दाण्याचा कूट मीच घातला होता भाजीमध्ये, मला माफ कर गं. दमयंती यशवंतची पण माफी मागते. यशवंत म्हणतो, ताई माफी कसली मागतेस गं, तुला लाज वाटली पाहिजे. मला वाटत होतं तुझी जीभच तिखट आहे, पण तू तर काळ्या मनाची निघालीस. दमयंती म्हणते, यशा अरे असं बोलू नकोस रे, हे असं सगळं करणं माझ्या मनात सुद्धा येत नव्हतं. खरं तर हे सगळं या सीमाने करायला सांगितलं. मी खरंच सांगते, देवाची शपथ घेऊन सांगते, मला हे सगळं सीमाने करायला सांगितलं होतं. सीमा बोल ना आता, तूच हे सगळं करायला सांगितलं होतंस ना? मी तिला म्हणत होते हे असं नको करायला, पंचायत होईल. ती म्हणाली होऊ देत, चांगलंच होईल, कंपनी तरी बंद पडेल. शुभांगी सीमाला विचारते, सीमा हे असं का वागलीस तू, का केलंस असं? सीमा म्हणते, आत्या तुम्ही काही काय बोलताय, माझं नाव का घेताय तुम्ही? तुम्ही पकडल्या गेलात म्हणून माझ्यावरती खोटा आळ टाकणार आहात का? सीमा शुभांगीला म्हणते, आई मी शपथ घेऊन सांगते, या सगळ्यामध्ये माझा अजिबात हात नाही आहे, खरंच मी काही केलेलं नाही आहे, मी असं का करेन हो आई? स्वीटी म्हणते, मी सांगते ना तुम्ही हे असं का केलं ते. सीमा घाबरते. ती मनात विचार करते आणि मनात म्हणते, आता जर स्वीटीने काही चेकबद्दल सांगितलं तर माझीच वाट लागेल. सीमा, जे काही झालंय ना ते गुपचूप कबूल कर आणि विषय इथेच मिटव. शुभांगी स्वीटीकडे येते आणि स्वीटीला विचारते, स्वीटी काय झालं, ही का करते अशी? सीमा म्हणते, सांगते मी सगळं सांगते, मीच केलं हे सगळं. आई खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, सॉरी. शुभांगी सीमाकडे बघते. सीमाने आत्तापर्यंत काय काय केलं ते तिला सगळं आठवतं. शुभांगी सीमाकडे येते आणि सीमाच्या जोरात एक कानाखाली मारते. शुभांगी सीमाला जाब विचारते. शुभांगी म्हणते, का केलंस हे सीमा? अगं तुझ्यामुळे आपल्या घरावरती केवढं मोठं संकट आलं असतं याची कल्पना तरी आहे का तुला? अगं त्या बिचाऱ्या पोरीचा जीव गेला असता आणि तसं काही झालं असतं तर आम्ही सगळे जेलमध्ये गेलो असतो, आणि एवढं सगळं करून तू पुन्हा अरेरावी करतेस? मला माहिती आहे तुझ्यात ही हिंमत कुठून आली आहे, कारण तुझ्या प्रत्येक नाटकांवरती मी कानाडोळा करत आले म्हणून ही हिंमत आली आणि त्यामुळे तू शेफारली आहेस. माझा समीरचा संसार तुटू नये, माझ्या सानूला दुरावू नये तू, म्हणून मी तुझ्या धमक्यांना भीक घालत राहिले. तुझी प्रत्येक गोष्ट मी मानली, या घरासाठी मी गप्प होते. पण अगं एवढा राग काय या घरावरती? तुझं काय घोडं मारलं या घराने? काय तुझं ऐकलं नाही ते सांग. प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी केली आत्तापर्यंत. तू लहान आहेस म्हणून तुझ्या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण अगं तू मोठं व्हायचं नावच घेत नाहीयेस. नुसता तुला थोरलेपणा मिरवायचा असतो. सारखी स्वीटीला सांगत असतेस ना, मी तुझी थोरली जाऊ आहे, थोरली जाऊ आहे, तिला बोल लावत असतेस तू. हाच फरक आहे तुझ्यामध्ये आणि स्वीटीमध्ये. तू नेहमी थोरलेपणा मिरवत असतेस ना, पण थोरलेपणा असा मिळत नसतो. थोरलेपणासोबत जबाबदारीसुद्धा येत असते. थोरलेपणा त्याग असतो आणि तो त्याग तुला कधीच करायचा नसतो. अगं तू आई आहेस ना, आणि तुझ्या मनात त्या छोट्या मुलीबद्दल काही वाटलंच नाही का?
तुझ्या कर्तुतीमुळे एका मुलीचा जीव गेला असता याची सुद्धा जाणीव नव्हती तुला. आत्तापर्यंत या घरासाठी, समीरसाठी, सानूसाठी तुझे खूप अपराध मी पोटात घातले. तू या घरात भिंत उभी केलीस तरी मी गप्प बसले, पण आता नाही, आता बास, आता मी हे सहन करणार नाही. सीमा मान खाली घालून असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की शुभांगी म्हणते, आता इथे फक्त मी बोलेल तेच चालणार, हे घर माझं आहे. शुभांगी मोठा हातोडा घेऊन येते आणि भिंत तोडते. शुभांगी थोडी भिंत तोडते आणि सीमाला म्हणते, सीमा, उद्या हे आणि मी सिनेमाला जाणार आहोत आणि आम्ही येईपर्यंत ही भिंत इथे असता कामा नये. ही भिंत तू तोडायचीस आम्ही येईपर्यंत, आणि तसं तू केलं नाहीस ना तर मी तुला या घरातून हाकलून लावेल. शुभांगीचं चंडिकेचं रूप बघून सीमा घाबरते.